नंबर केला गाडीचा. म्हणजे आता कसं जुन्या काळात जेव्हा नाही का एखादी जोडी फुटत नव्हती, ती गाडी कधी मार खात नव्हती. अशी गाडी आहे चिक्या आणि बकासूर. जेव्हा पळते तेव्हा एक नंबर करते, गुलालात नाही राहत नुसती, तरी डायरेक्ट एक नंबर करून दाखवते.
आजचा आनंद सांगशील, उद्या तेरा तारीख आहे, उद्या तुमचा बर्थडे आहे, कसं नियोजन असणार आहे आज?
नाही सांगितलं ना, ज्या दिवशी मनात येते ना गोष्ट त्या दिवशी जो वाघ माझा पूर्ण करून दाखवतो त्याला सांगायची गरज नाही लागत. ते एक काळजाचा तुकडा आहे आणि त्याला काळजाच्या तुकड्यापेक्षा जास्तच आपल्याला आहे.
मग अशी बर्थडे सेलिब्रेशन करताना काय सांगितलेलं बकासूरला?
नाही, बकासूरला सांगायची गरजच लागत नाही, फक्त मनात जी गोष्ट येईल ती गोष्ट ऑटोमॅटिक पूर्ण होते.
कारण जेव्हा तुमचा बर्थडे चालला होता का तर वेगळीच नजर आपल्या बकासूरनं दाखवली होती, का तर तो मोशन होता बकासूरचा. खरोखर तुमच्याकडे आणि बकासूरचं लक्ष होतं की आज माझ्या बर्थडे आहे पण मला त्याला मोठं गिफ्ट द्यायचं. पण जेव्हा तो एकदम शांत, जेव्हा जेव्हा चंद्रपूर करतो, पण जेव्हा माहिती नाही एकदम शांत आला, पण जेव्हा जी गाणं खाली गाडी सुटली, पण हाय स्टॉप नॉन स्टॉप गाडी आज सगळ्यात लांब गाडी गेली होती. काय सांगशील काय?